नवऱ्याला सोडून दुसऱ्याच्या प्रेमात पडली आणि ही मुलगी पोलिसांना अतिशय भयंकर अवस्थेमध्ये आढळली. अक्षरशः या मुलीचे पन्नास तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले होते. या मुलीची एवढी निर्घृणपणे हत्या कोणी केली, तिच्या पतीने की तिच्या बॉयफ्रेंडनी, याबद्दल पोलिसांनी चौकशी, परंतु पतीही निर्दोष निघाला आणि पतीने सांगितलेला तिचा बॉयफ्रेंड देखील निर्दोष निघाला. मग आता पोलिसांना मोठा प्रश्न होता, या मुलीची हत्या नेमकं कोणी केली आणि तिची एवढी भयंकर अवस्था कसं काय झाली? त्या आरोपीला शोधणं पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं. अखेर महालक्ष्मीची हत्या कोणी केली, कशी केली, चला तेच पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता ही सर्व घटना घडली आहे बेंगलुरूमध्ये. दिल्लीमध्ये आपण काही वर्षा अगोदर एक न्यूज ऐकली असेल, मुंबईमध्ये राहणारी श्रद्धा हिची देखील असेच तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले होते आणि पुन्हा त्याच घटनेसारखी महालक्ष्मीबरोबर ही घटना घडली. महालक्ष्मी हेमंत दास, वय वर्षे एकोणतीस असं या मुलीचे नाव. महालक्ष्मीचं हेमंत दास या तरुणाबरोबर काही वर्षा अगोदर लग्न झालं होतं, परंतु दोघांमध्ये वारंवार काही ना काही कारणावरून नेहमी वाद व्हायचे. ती हेमंत दासला संशय होता महालक्ष्मीचे दुसऱ्याबरोबर अफेअर चालू आहे, त्यामुळे तो अनेक वेळा भांडणही करायचा. लग्नानंतर त्यांना एक मुलगी झाली होती, तरी देखील त्यांच्यामध्ये नेहमीच भांडण व्हायचं. त्यामुळे हेमंत दास आणि महालक्ष्मीने वेगवेगळं राहायचं ठरवलं. हेमंत दास आपल्या लहान मुलीसोबत राहत होता, तर महालक्ष्मी भाड्याच्या घरामध्ये एकटी राहत होती. पती हेमंत दास कधी मधी मुलीला भेटवण्यासाठी महालक्ष्मीकडे जायचा, परंतु त्या दरम्यानच हेमंत दास याला समजलं अशरफ नावाच्या मुलाबरोबर प्रेमसंबंध आहे. अशरफ हा बेंगलुरूमध्ये एक सलून चालवायचा, त्याचं स्वतःचं सलून होतं आणि महालक्ष्मीबरोबर त्याचे प्रेमसंबंध होते असे हेमंत दास याला वाटले होते. परंतु अचानक दोन दिवस झालं महालक्ष्मी दिसली नाही आणि ती ज्या घरामध्ये राहत होती त्या घरामधून अतिशय दुर्गंधी येऊ लागली. शेजाऱ्यांनी तत्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलीस महालक्ष्मी ज्या भाड्याच्या घरात राहत होते तिथे आले. दरवाजा उघडला आणि घराचा दरवाजा उघडताच अतिशय दुर्गंधी येऊ लागली आणि ती सर्व दुर्गंधी एका फ्रीजमधून येत होती. जेव्हा तो फ्रीज उघडला, अक्षरशः सगळ्यांची पायाखालची जमीन सरकली. महालक्ष्मीच्या शरीराचे पन्नास तुकडे त्या फ्रीजमध्ये होते. एवढी भयंकर अवस्था महालक्ष्मीची पाहून पोलिसांनाही धक्का बसला. एखादा व्यक्ती एवढ्या निर्घृणपणे कोणत्या महिलेला मारू शकतो का, असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. परंतु महालक्ष्मीची हत्या कोणी केली याच्याबद्दल पोलिसांना संशय होता. तिचा पती हेमंत दास यांनीच हे सर्व केलं असेल, कारण की एक महिन्या अगोदरच दोघांमध्ये भांडणवरून त्यांनी एफ आय आर दाखल केली होती. त्यामुळे पोलिसांनी लगेचच हेमंत दास याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून पूर्णपणे चौकशी केली, तू तुझ्या बायकोला का मारले? परंतु हेमंत दास हेच सांगत राहिला, मी महालक्ष्मीला गेल्या दहा दिवसापासून भेटलोच नाही. पोलिसांनी सर्व पुरावे पाहिले, त्यामध्ये हेमंत दास कुठेही आढळला नाही. त्यामुळे हेमंत दास निर्दोष निघाला. परंतु त्या दरम्यान हेमंत दास यांनी सांगितलं, महालक्ष्मीचे अशरफ नावाच्या मुलाबरोबर प्रेमसंबंध होते. महालक्ष्मी आणि अशरफ नेहमी अधूनमधून एकमेकाला भेटायचे.
त्यामुळे पोलिसांनी अशरफचा शोध घेतला आणि त्यालाही ताब्यात घेतले. परंतु या घटनेमध्ये अशरफ देखील निर्दोष निघाला, कारण की त्याचं फक्त प्रेम होते, परंतु त्यांनी एवढे भयंकर कांड केलेच नव्हते. आता पोलिसांना खूप मोठा प्रश्न होता, महालक्ष्मीची जर पतीने हत्या केली नाही, तिचा बॉयफ्रेंड अशरफनी हत्या केली नाही, मग महालक्ष्मीची एवढी भयंकर हत्या नेमकं कोणी केली? त्यामुळे पोलिसांनी महालक्ष्मी ज्या ठिकाणी काम करायची तिथे जाऊन चौकशी केली. तब्बल सत्तर लोकांची चौकशी केली. त्याच्यामधून एक नाव समोर आलं, मुक्तिरंजन म्हणून. मुक्तिरंजन हा महालक्ष्मीच्या बरोबरच काम करायचा आणि तो महालक्ष्मीच्या नेहमी घरी देखील यायचा. पोलिसांना आता तिसरा क्लू सापडला होता, मुक्तिरंजनचा शोध घ्यायचा. पोलिसांनी मुक्तिरंजन या तरुणाचा मोबाईल नंबर ट्रॅक केला आणि त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलिसांना त्याचं लोकेशन ओडिसामध्ये मिळाले. बेंगलुरू पोलीस थेट ओडिसामध्ये दाखल झाले. ओडिसामध्ये पोलिसांना मुक्तिरंजन सापडला, परंतु तोही गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये. पोलिसांना ज्याच्यावरती संशय होता आणि ज्याच्यासाठी ते इथपर्यंत लांब आले तोही गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये आढळला. परंतु मुक्तिरंजनच्या खिशामध्ये एक पोलिसांना चिठ्ठी आढळली आणि त्या चिठ्ठीमध्ये महालक्ष्मीचा उल्लेख केला होता. मुक्तिरंजन आणि महालक्ष्मी एकाच मॉलमध्ये काम करत होते. ते अनेक दिवसापासून एकामेकांना ओळखत होते. त्याच दरम्यान मुक्तिरंजनचं महालक्ष्मीवरती प्रेम झालं आणि महालक्ष्मीला देखील मुक्तिरंजन आवडू लागला. त्यामुळे मुक्तिरंजन आपल्या पगारातील अर्धा पगार महालक्ष्मीवरती खर्च करायचा. तिला जे पाहिजे ते तो घेऊन द्यायचा, कारण की त्याला महालक्ष्मीबरोबर लग्न करायचं होतं. मुक्तिरंजनने अनेक वेळा महालक्ष्मीशी लग्न करायचं असा आग्रह केला, परंतु नेहमी ती टाळाटाळ करायची. एक दिवस महालक्ष्मीच्या मोबाईलमध्ये मुक्तिरंजनला महालक्ष्मी दुसऱ्याच मित्रांबरोबर दिसली, तेव्हा त्याचा पारा चढला. त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा महालक्ष्मीच्या घरी जाऊन विचारलं, तू माझ्याशी लग्न करणार आहे की नाही? त्यावेळीही महालक्ष्मींनी उडवाउडवीची उत्तरं दिली. मुक्तिरंजन त्यावेळेस महालक्ष्मीला म्हणाला, तुझ्या मोबाईलमध्ये मी फोटो पाहिले, तुझे दुसऱ्या कोणाबरोबर अफेअर आहे, तू मला फक्त गंडवते. या कारणामुळे दोघांमध्ये चांगला जोरदार वाद झाला आणि रागाच्या भरामध्ये मुक्तिरंजनने महालक्ष्मीला मारले. परंतु महालक्ष्मीचा मृतदेह कुठं ठेवायचा ही त्याला भीती होती, म्हणून तिने महालक्ष्मीचे पन्नास तुकडे केले आणि तिच्याच घरातल्या फ्रीजमध्ये ठेवले. परंतु या घटनेनंतर त्याला जाणीव झाली, आपण महालक्ष्मीबरोबर जे केलं ते अगदी भयंकर होतं, याबद्दल तो वाचू शकणार नाही. म्हणून त्याने एका चिठ्ठीमध्ये सर्व गुन्हा कबूल केला आणि आपले जीवन संपवले.